इकडे गाईची पूजा करताय. आपल्याला तर काही बाहेर गाई वासरू भेटत नाही सहजासहजी जास्त, तर आपल्या घरामध्येच आपण पूजा करतो. छानपैकी आम्ही वसुबारस घरीच सेलिब्रेशन केलं. सो असं होतं आमचं वसुबारस. Hello everyone, welcome back to my new vlog. तर आजपासून आपली दिवाळी सुरू होती आहे, म्हणजे आज पहिला दिवस आहे, म्हणजे पहिला दिवा आहे. तर आज आहे रमा एकादशी आणि वसुबारस, म्हणजे गाय आणि वासराची पूजा करतात सगळीकडेच. आजपासून दिवाळीच्या सणाला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी सगळ्यांच्या घरी झगमगाट, कामांची आवरासावर सावर होऊन आता मस्तपैकी झगमगाट घरामध्ये आणि सगळं काही मजा मस्ती, फॅमिली पूर्ण एकत्र, दिवाळीला सगळे काही एकत्र असतात. त्याच्यामुळे मग अजून भारी वाटतं. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, हॅपी दिवाळी सगळ्यांना. बघा इकडे आमचं डेकोरेशनचं काम चालू आहे, सामान वगैरे काढून ठेवलेलं आहे आणि हे तिघे जण मस्तपैकी डेकोरेशन करताय.
वसुबारस.
अहोंना घेतलं यांनी हाताशी आणि त्यांच्याकडून डेकोरेशन करून घेताय थोडंसं.
आम्ही आज
आणि हे बघा इकडे आईंनी सगळी तयारी करून ठेवली आहे. गाय वासरू वगैरे हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवलंच त्या दिवशी की हे गाय वासरू आणलंय आम्ही. काय म्हणत होते आई?
वसुबारस वसुबारस वसुबारसची तयारी.
गाय वासराची पूजा करायची आपल्याला.
इकडे लागली बरं.
आणि इकडे चालू आहे डेकोरेशनचं काम.
बस अभी चाहिए.
अहोंनी थोडीशी हेल्प केली डेकोरेशन करायला, नॉर्मल नॉर्मल डेकोरेशन केलं आहे आणि बाकीची तर सगळी तयारी आईंनी केली आहे. सो चलो मी तुम्हाला बाहेर दाखवते. हे बघा बाहेर सगळा झगमगाट आहे, लोकांनी सगळ्यांनी लाईट्स वगैरे लावलेल्या आहेत. आम्ही पण इकडे पंत्या वगैरे लावलेल्या आहे, झाडांजवळ तुळशीजवळ पंती लावलेली आहे. बऱ्याच इकडे पण पंत्या लावलेल्या आहे. एक पंती भिजती आहे वाटतं, ही भिजून गेली, तिकडे मध्ये पण लावलेली आहे. आणि इथे वरती हे छोटूसे कंदील्स लावलेले आहेत आणि मोठा कंदील त्याला अजून अहोन सेटल करताय, म्हणजे थोडंसं काहीतरी झालं आहे त्याचं. आणि खाली एक खालच्या गॅलरीमध्ये लावलेला आहे आमचा एक कंदील, तो पण मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे बघा सगळ्यांच्या घराच्या तिथे पंत्या दिसत आहेत. आज पहिला दिवा आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी पंत्या लावलेल्या आहे. लायटिंग्स वगैरे सगळ्यांच्या घराकडे आहेत. मस्तपैकी दिवाळी सेलिब्रेशन होणार आहे सगळ्यांचंच. इथे स्वयंपाकाची पण तयारी, म्हणजे स्वयंपाक पण चालू आहे, अर्धा झाला आहे अर्धा बाकी आहे, ते पण एक काम चालू आहे.
यांना आंघोळी घातले आज.
कोणाला? विठ्ठल रखुमाईला.
विठ्ठलला, या पांडुरंगाला, या विठ्ठल रुक्माईला आंघोळी घातल्या म्हणलं.
शाईनच मारायला लागले डायरेक्ट. हे बघा आमचे विठ्ठल रखुमाई आणि हा फक्त विठ्ठल.
म्हणलं आता ते तिकड ठेवू म्हणलं.
हे आपण आमची मूर्त आहे, हे आपण ठेवायच्या कधी तर ठेवू शकता तिथे साईडनी, छान दिसेल आई. हे पण तुळशीजवळ दिवा लावला आहे, म्हणजे पंती लावली आहे छानपैकी, मस्तपैकी पूजा चालू आहे.
माझ्या पांडुरंगाचं.
हे बघा, इथे ह्या कॅन्डल्स पण लावायच्या आहे, जे मी आणलं होतं व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, ते पण आहे. याच्यामध्ये कॅन्डल्स लावायच्या छोट्या. आणि हे पण ऑलरेडी आमच्याकडचं आधीचंच होतं, हे मोरवालं, त्याच्यात पण कॅन्डल्स लावलं आहे. आणि इकडे पण सगळं काही रेडी आहे.
यश, फॅन बंद कर, दिवा विजेल.
हे बघा decoration, simple and sober decoration केलेलं आहे मस्त. ऑलमोस्ट सगळं तयारी झाली, आता फक्त पूजा करायची बाकी आहे. सो आता आम्ही पूजा करतो आणि तुमच्यासोबत शेअर पण करते मी, सो बघत राहा. आता सर्वात आधी इकडे गणपती बाप्पाचं हे करताय, पूजा करायची आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
सो आपण कोणताही काहीही करत असतो तेव्हा सर्वात आधी आपण गणपती बाप्पाचंच पूजन करतो. सो आई इथे गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेत आहे, म्हणजे आधी दूध आणि पाण्याने त्याला व्यवस्थित अभिषेक करून घेतात त्याचा. हे बघा,
आता भगवान बाळकृष्ण आता.
येस, गणपती बाप्पाची पूजा झाली, आता बाळकृष्णाची पूजा करायची. सेम,
बाळकृष्ण तर पहिला ठेवायचा.
हां सेम त्याचंही तसंच करायचं, त्याला दूध आणि पाण्याने स्वच्छ हे करून घ्यायचं, त्याच्यावर पाणी टाकून घ्यायचं आणि त्यालाही गणपती बाप्पासारखं पाण्यावर ठेवून द्यायचं. आणि आता इकडे बाळकृष्णाला पण ठेवलं आहे. इकडे गणपती बाप्पाची आणि बाळकृष्णाची पूजा करून घेत आहे आई.
त्याला याचा नैवेद्य दाखवायचा, गोळ खोबऱ्याचा.
गुळ आणि खोबरं. अच्छा, बाप्पासाठी नैवेद्य पण गुळ आणि खोबऱ्याचा तो पण ठेवला आहे.
आणि याला हा नैवेद्य दाखवायचा.
बाळकृष्णाला एक फळ, तर चिक्कू ठेवलं बाळकृष्णाच्या समोर एक फळ म्हणून. आता इकडे गाईची पूजा करताय. आपल्याला तर काही बाहेर गाई वासरू भेटत नाही सहजासहजी जास्त, तर आपल्या घरामध्येच आपण पूजा करतो आणि त्याच्या गाईच्या पायावर पाणी वगैरे टाकून, हो जसं की आपण जर खऱ्या गाईची म्हणजे गाय वासरूची पूजा करायला गेलो असतो तर गाईच्या पायावर पाणी टाकतोच ना, तर मग असंच आपल्याला बाहेर नाही जाता येणार किंवा सहजासहजी गाय वासरू तर कुठे इकडे भेटतच नाही.
चारी पायांवर पाणी टाकून घ्यायचं, कारण आपण तिला घे.
जी आम्ही गाय आणली ना तिच्याच पायावर थोडंसं नॉर्मल पाणी टाकून तिची पूजा करायची आता. सो आता तिला पण इकडेच ठेवलं आहे. मस्त छोटूशी गाय आणि तिचं वासरू. आणि ह्या कॅन्डल्स पण लावायच्या आहे, ते पूजा वगैरे झाल्यावर मग लावायच्या. इकडे आई हळदी कुंकू लावून पूजा करताय आधी गाईची.
तिला गुळाचा नैवेद्य गाईला.
अच्छा, गाईसाठी गुळाचा नैवेद्य म्हणजे गोड नैवेद्य काहीतरी. इकडे त्या कॅन्डल्स पण लावून देत आहे आता गाईला. हे बघा इकडे मस्तपैकी पूजा पण झाली आहे आमची, छान असं केलेलं होतं आम्ही. इकडे ताई पण पूजा करून घेत आहे.
आम्ही खरं तर गाई वासराची वाट बघत होतो की खाली येईल. आई म्हणतात की दरवर्षी खूप साऱ्या गायी इथे आमच्या घराच्या समोर बसलेल्या असायच्या, ह्यावेळेस काही जास्त गाईच नाही आहे, त्याच्यामुळे मग आमच्याकडे ऑप्शन पण नाही आहे दुसरं, त्यामुळे आम्ही घरातच पूजा केली छान अशी. तर मी गेलेली होती ऑफिसला, मी मगाशीच घरी आली. तर आईने सगळी काही तयारी करून ठेवलेली होती, हे पूजा वगैरे, आणि यांना सोबत धरून थोडंसं डेकोरेशन करून घेतलं. बाकीची तयारी तर सगळी आईनेच केलेली आणि मस्त आमची पूजा पण झाली आहे आता छानपैकी. आम्ही वसुबारस घरीच सेलिब्रेशन केलं. सो असं होतं आमचं. हे बघा, इथे पण खालच्या गॅलरीमध्ये आम्ही कंदील लावला आहे आणि छोटेसे पण कंदील लावलेले आहे. तर हा कंदील आमचा मागच्या वर्षीचा आहे, तर हा इथे खाली लावला आहे आणि वरती एक कंदील लावायचा आहे. तर त्याचं थोडंसं लायटिंगचं काम बाकी होतं. अरे वा, फटाके पण वाजताय बघा मस्त. मुलांची झाली आहे बाबा सुरुवात. जो नवीन कंदील आणला आहे ना त्याची लायटिंगचं थोडंसं चालू आहे, तर मग तो पण लावणार आहे आम्ही थोड्या वेळाने. आणि पूर्ण इथे वरती लायटिंग पण द्यायचं बोलतोय आम्ही, पण आता जमलं तर नक्कीच बाहेरून इथे बाहेरून गॅलरीच्या म्हणजे वरतून गच्चीवरून थोडीशी लाईट वगैरे सोडू. आणि इकडे बघा सगळ्यांच्याच घरापुढे झगमगाट दिसतोय, पण त्या तर वाऱ्यामुळे विझून जात आहे. पण मग आता जितक्या वेळ राहतात तितक्या वेळ. इकडे मुलांचं तर चालू आहे सुरसुऱ्या वगैरे खेळण्याचं काम. हे बघा, हे फुलझाड, वाव, छान अशी मुलांची सुरुवात झालेली आहे. आता आम्हाला जेवण करायचं आहे, तर आता भाजी बनवायची आहे. भाजीमध्ये कढी बनवायची आहे आम्हाला. स्वतः आम्ही कढी बनवतो आणि जेवण वगैरे करतो. सो चलो, हे बघा इथे दही आहे, मस्तपैकी घरी बनवलेलं दही आहे, त्याचीच आता आम्ही कढी बनवणार आहे. एकदम घट्ट दही आहे आणि ते माझ्या एका काकूने दिलं आहे. आणि इथे गिलके पण आहे आणि टोमॅटो पण आहे. हे पण घरचेच आहे. कुठून आणले गिलके पण?
भटवाडीच्या आजीकडून.
आजीने गिलके दिले आम्हाला,
तोडून दिले, झाडाचेच तोडून घेतले आम्ही.
तर आज आम्ही मस्तपैकी वसुबारस सेलिब्रेट केलं. आता उद्या आहे धनत्रयोदशी, तर वसुबारसचा एक शॉर्ट पण मी टाकला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. आणि आता उद्या धनत्रयोदशी, तर उद्याचं पण काहीतरी करू आम्ही मस्त. सो आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye and once again happy Diwali.